And I like your jacket. It's so nice.
Thank you very much. पण तू काय एवढी रेडी झाली आहे? तर आता आलोत आणि आज ना अजून इतकं म्हणजे गर्दी नाही आहे किंवा कोणीच नाही आहे. ज्या लोकांना म्हणजे आजी आजोबांना स्पेशली घर सजवायचं असतं तेच लोक दिसत आहेत फक्त. सीट बेल्टची नाही गरज, ती छोटी नाही आहे की पडेल.
दोन आजी आणि आजोबा. आजोबा आहेत, एक आजोबा आणि एक आजी आणि एक पुन्हा आजी.
ते तुम्हाला मी आत्ता दाखवते. आम्ही गेलो होतो झाडांच्या शॉपमध्ये, नर्सरीमध्ये गेलो होतो, तर तिथून काय आणलेलं आहे एक तर. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सुट्ट्या सुरू आहे, सॅटर्डे पण आहे, त्यामुळं आहुनला पण सुट्टी आहे, तर त्यांचं खाली मुलींसोबत खेळणं चालू आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मुलींसोबत टाईम घालवायला त्यांना आवडतं आणि चांगले दंगा मस्ती चालू आहे, गेम वगैरे चालू आहे. तर चला जाऊया खाली आणि पाहूयात कुठले कुठले गेम काढलेले आहेत आज सुट्टी स्पेशल, तर त्यांच्याबरोबर आपण पण जॉईन होऊयात.
क्रॉलिंग कोण फ्रीज पाशी फास्ट क्रॉल करेल?
चला मी पण आले आता खाली.
ये झाला.
येस, मी पण तुमच्यासोबत खेळणार.
Yay! Dress, Mom.
Thank you Shima.
And I like your jacket. It's so nice.
Thank you very much. पण तू काय एवढी रेडी झाली आहे?
Because मला बाहेर जा, मी ड्रेस घातलं नाही आणि स्कर्ट पण घातलं नाही. मी नुसतं ब्लॅक का मला दाखवासे काय घातले.
काय घातले तू आज? एवढं पॅक झाली खरं जा.
थांब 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 थांब, मी हे घातले.
ओ वा, स्वेटर घातलाय का?
हा, थंडी वाजत नसते. कोण झीप घालून दे?
येतं का तुला?
स्कूलला जाताना येतं स्वतः नाही येत म्हणून. नाही, मी हँडग्लोव्स घातले म्हणून.
दीदीचं काय चालू आहे मागे?
तू घातलं नाही म्हणून. तू घातले नाही हँडग्लोव्स म्हणून तू घालून दे ना माझं.
कॉफी बनवतेय तू? पण नको बाळा, भाजेल मी करते. तू का करायला लागली आज?
मम्मा, माझं झीप लावून दे ना. I just want to help. Mamma, zip लावून दे ना.
वेट सीमा, शुगर फक्त फक्त माझ्या ह्याच्यात असते ना शुगर एक.
ही
हां, that's it.
दादीला पण आवडते का शुगर?
नाही, डॅडीची विदाऊट शुगर असते कॉफी.
दोन आजी आणि आजोबा. आजोबा आहेत, एक आजोबा आणि एक आजी आणि एक पुन्हा आजी.
किती छान.
Finally I find my ear warmers.
हो.
Yes. I gonna leave you alone, Topi. It was dark, right?
<laughs>
Where are we going? To the playground?
No, we are going to shopping.
पण तू म्हणली होती ना आपण प्लेग्राऊंडला चाललोय.
Not now. Now we are going to shopping.
उद्या जाऊ शकतो. पण तू म्हणली होती ना आपण प्लेग्राऊंडला चाललो, आपण प्लेग्राऊंडला चाललो.
ते सकाळी बोलत होते मी.
मला वाटलं आज प्लेग्राऊंडला चाललोय.
आज नाही चाललो.
पण मला I thought we are going to now to playground.
घरातून बाहेर पडलेलो आहोत आणि आलेलो आहोत ॲम्स्टलविनमध्ये. थोडं थोडं काही काही साहित्य घ्यायचं आहे. तर इथे आत्ता आम्ही आलेलो ब्रिंकला. ब्रिंकमधल्या शॉपमध्ये ॲक्शनमध्ये फिरून आलोत आता. आता इथून परत आता आम्ही जाणार दुसऱ्या शॉपमध्ये.
I want to go to the another shop. आता कुठे चाललं?
बघूया कुठतरी जाऊया.
डॅम.
ॲम्स्टरडॅमला कशाला आता ॲम्स्टरडॅम?
मोठी झाल्यावर मराठी शाळेला जायचे. मग मी एक श्लोक शिकणार आहे. खूप सारे श्लोक शिकणार. खूप, हा खूप सारे श्लोक म्हणणार मी. मी पण
ओके, तर आता आम्ही आलेलो आहोत झाडांच्या शॉपमध्ये. म्हणजे प्रत्येक वेळेला विचारलं जातं की मी सीड्स कुठून घेते किंवा माती कुठून घेते, तर ते शॉप तुम्हाला दाखवते. हे आहे हेत ऊस म्हणून. तर येथे आम्ही सारे औस्तन, येस, तर इथून सीड्स, माती, खत सारं काही घेऊन जातो. आणि आता मार्च येईल, त्यामुळे आम्हालाही बिया लावायच्या आहेत. तर आज आम्ही इकडे आलेलो आहोत. सो आम्ही आलेलो आहोत आता इथे. श्रीमयीने घेतलेली आहे तिच्यासाठी बसण्यासाठी गाडी आणि ते खूप सुंदर सुंदर पॉट वगैरे असतात. तर 20 युरोला आहे हा पॉट.
हे केस कुठून आले? केस तुम्हाला डेकोरेशन.
या
आणि शिमूची गाडी
हे बघ, इथे मिररसाठी अशा प्रकारे घेऊ शकतो आपण.
माझ्या रूम मध्ये लावू शकते.
सीट बेल्टची नाही गरज, ती छोटी नाही आहे की पडेल की आहे. आणि आज गर्दी इतकी नाही आहे. आता एप्रिल नंतर खूप सारी गर्दी असते इथे.
मम्मा ऐक ना.
अरे बापरे,
आता मी बसू शकते का? पण मग अजून 10 मिनिट्स करा.
आता सध्या आजी आजोबा आलेले दिसत आहेत. तर आता आलोत आणि आज ना अजून इतकं म्हणजे गर्दी नाही आहे किंवा कोणीच नाही. ज्या लोकांना म्हणजे आजी आजोबांना स्पेशली घर सजवायचं असतं तेच लोक दिसत आहेत फक्त, बाकी रिकामं आहे. आता इथे खूप सारे
You need to go.
हम्म.
फुलांचे असे बल्ब वगैरे आहेत.
हम्म.
Can I please see?
आपण गेल्या वर्षी लावलेले ते हे गाजर आहेत पांढऱ्या रंगाचे.
Mama, दादा तुम्ही
यावेळेला तुम्ही घेतलं म्हणजे पुढाकार सीड्सचा की आता आपण लावूया रोपटे तयार करू.
कशाबद्दल? हा, फेब्रुवारी आलं ना. मागच्या वेळी पण आणि त्याच्या मागच्या वर्षी पण मीच पुढाकार घेतला होता ना.
संपत आला.
असं गार्डन चालू कर म्हणून कोण माग लागलं तुझ्या?
हो तुम्हीच नाही, पण या वेळेला एकदम बाहेर निघून.
मग मी सामान पण मीच घेऊन देऊन आलो होतो ना, घेऊन आलो होतो.
हो ग बाई.
असं म्हणजे
<laughs> नाही पण प्रत्येक वेळेला काही ना काही मी करून ठेवते, मग तुम्ही नंतर ना मला घेऊन येता मग मोठ्या कुंड्या किंवा माती. पण या वर्षी मी जास्त उत्साहानं दाखवतो, तुम्ही दाखवला आधी, जेणेकरून गेल्या वर्षी तुम्हाला खायला मिळाले नाहीत भाज्या <laughs> टोमॅटो वगैरे.
उत्साह नाही, असं काय नाही, उत्साहाचं काय नाही. मागच्या वेळी पण आपण लावलंच होतं ना, थोडंसं उशीर झाला होता फक्त.
हा, गेल्या वर्षी उशीर झालता, पण यावर्षी थंडी पण खूप आहे ना, त्यामुळं अजून बाहेर जाऊन करायची इच्छाच होत नाही माती त्या कुंड्या किंवा भरायला.
बाहेर करायचंच नाही, घरातच प्लांट करायचं ना.
करायचं
हा, पण तेवढ्यासाठी आधी जावं लागतं ना आपल्याला ते माती आणायला ह्याच्यात
आणि मोठे झाल्यावर
पण आपल्याला
स्टोरेजमधून.
हा ते हम्म.
करायचं असेल तर मग आपला खूप पॅक होईल. तर मग ठेवा.
हे बघ सीमा, इंडियन स्टोअरमध्ये कैरी यायला लागली आहे.
ही करली आहे.
कैरी आहे, कैरी.
मग माहीत नाही कसं. And they are reusable. तर तुम्हाला हे करत नाही तर हे कसं काय नाही करत नाही.
तर येता येता मी इंडियन स्टोअरमध्ये पण चक्कर मारली. खूप सारं साहित्य आणायचं होतं, भाजी आणायची होती, ते पण घेऊन आली. डार्क सोया सॉस. आणि आता रात्रीच्या जेवणात मी मस्त पाणीपुरी करणार आहे. तर पाणीपुरीचे पॅकेट, परत ही चिंचची चटणी, बुंदी आणली आहे, मसाला बुंदी, बुंदी रायता करण्यासाठी, आणि पनीर आणले.
Bundi dance, Bundi dance, Bundi dance, Bundi dance.
yes, शेव.
इंडियामध्ये खात होत. And we got Super Mario Pringle.
नर्सरीमधून काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. मी प्रत्येक वर्षी कंपोस्ट घरीच तयार करते, परंतु थोडंफार त्यांचं आता ते तीच तीच माती वापरली जाते, त्यामुळं जेव्हा भाज्या थोड्या थोड्या मोठ्या होतात तेव्हा त्यांच्यासाठी व्हेजिटेबल फूड मिळतं.
Bunny, yay, bunny!
तर हे अशा प्रकारे liquid food एक आणलेलं आहे आणि एक हे अशा प्रकारचे एक आणले Packet मोठं.
I get the bunny, bunny, bunny. Da da da.
तर हे पाण्यामध्ये मिक्स करून, थांब पिलू, पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं.
Bunny, bunny, bunny.
आणि जास्त काही आज आणायचं नव्हतं नर्सरीत, फक्त असं आम्ही फेरफटका मारून आलो की नवीन काय आलेलं आहे ते बघितलं आणि ह्या 2-3 गोष्टी घेऊन आले. आणि माझ्याकडे कोरफडीचं नव्हतं, त्यामुळे मी कोरफडीचं एक छोटंसं पिल्लू आणलंय. याच्यात खूप सारे पिल्ले आहेत, तर हे फोडून लावता येतील कोरफड सगळीकडे. अशा प्रकारे हे 2-4 गोष्टी आणायच्या होत्या. आणि सीड्स आणलेत, टोमॅटो वगैरे, तर ते सीड्स आता शरूच्या बाबांच्या जॅकेटच्या खिशात आहेत आणि ते बाहेर गेले, त्यामुळे ते दाखवता नाहीत. तर अशा प्रकारची आमची आज नर्सरीमधली शॉपिंग झालेली आहे.
बेबी यायचं.
मांडी बसली बेबी.
दूध पी बेबी, दूध पी बेबी.
आणि माझा पण व्हिडिओ काढ, माझा पण काढ.
तुझं पण काढायचं.
झोपली आहे.
इथे झोपली,
हा, because मी खूपच, मला खोकला आलाय.
खोकला येते म्हणून इथे झोपतात.
पाणीपुरी झाली का?
आणि शिमल्या नुसती शेव भरली त्याच्यात.
काय नाही.
अरे रे रे, चला मस्त आमचं पाणीपुरीचा ठेला लागलेला आहे इथे नेहमीप्रमाणे. तोंडाला पाणी सुटले आणि इथे मस्त कॉर्न पकोडे पण केलेले आहेत.
माझ्या पण तोंडातून पाणी सुटतंय.
तुझ्या पण तोंडातून पाणी सुटलं. डॅडीने केलेला आहे मसाला तयार इथे बटाट्याचा.
अजून करायला लागली.
प्रत्येकाने आपलं आपलं काम बजावलेलं आहे. शिमूने आपलं खाण्याचं काम सुरू केलंय.
मी काय नाही काम कर, मायावर टाकलेली नाही.
<laughs>
शिमूला काय कंट्रोल होईना, म्हणली जाऊ दे ह्यांचं चाललंय तोपर्यंत मी सुरू करतो थोडं.
आपलं सुरू करून घेऊया. येस,
तिला शेवच आवडते, नुसती शेव घालती.
आणि मग खाते.
हो चला.
हे घे आता, ही भाजी घालायची त्याच्यात तुझी
आणि रगडा पण
आणि
फेवरेट.
घ्यायचा, मीठ, हा मिठाचा आणि हळदीचाच आहे रगडा.
शेव पण, शेव पण मी मला स्पून नाही कसली. मम्मा दे ना प्लीज.
हो घे ना.
तर चला, शिमू बाळ झोपलं, शरूला TV पाहायचा आहे, सुट्ट्या चालू आहेत त्यामुळे तिला बघायचं आहे मूवी. त्यामुळे मी म्हटलं चला मी जाते वरती जाऊन झोपते, आराम करते आता. तर हा होता आमचा दिवसभरातला व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटतो नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळी मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.